Hi guys, welcome back to my new channel. आज आम्ही जिजाऊ सृष्टीला आलो होतो.
मी नवीन असेल तर चॅनलला Subscribe करा, शेअर करा, लाईक करा.
असं काही आहे मध्ये. चला तुम्हाला आज व्हिडिओतर्फे दाखवते. ओ बाई चला. काय चलो, तिची बॅग सरळ करून देते ना. सुसीटू कसं कसं बाळा, ती थांबून थांबून पाया पडते. तिची मजा बघा स्वीटूची. हा कसं जय जिजाऊ, जय शिवराय, शिवराय. जय बापा कर, जय बापा कर, जय बापा कर पिलू.
शहाजी महाराज जिजाऊ, शहाजी महाराज आणि जिजाऊची मूर्ती.
शहाजी महाराज जिजाऊ.
हे काढ फोटो.
तिकडून काढू.
कधी वरती. नाही.
जय बापा करा, जय बापा, जय बापा कर, जय जय. इथून नाही दिसत ते. <laughs> केलं जय बापा. आता तिकडे जय बापा कर, आता तिकडे जय बापा कर. आता तिकडे जाऊन बघूया काय तिकडे. फर्स्ट टाइम आलोय आम्ही, हे पण आणि आम्ही पण. तर इथे असं आहे, अजून पुढे खूप मोठं काय काही आहे, अजून ते पण बघायला जायचं आहे. सगळं व्हिडिओमध्ये शूट करते, फुल व्हिडिओमध्ये बघून घ्या तुम्ही, खूप भारी वाटतं. ती सुट्टी तिकडे खेळू लागली. <laughs> असं काही इथे असं एवढे, अजून तिकडे गेल्यावर अजून वेगळं दाखवायला, अजून चांगलं दाखव. असं काही इथलचं व्ह्यू मस्त वाटतं बघायला. अरे आलं माझं बाळ माझ्याकडे, आलं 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 आलं. काय बाई, काय झालं?
ओ तुला घेऊ, तुला घ्यायचं? काय करायचं आता? पप्पा पप्पा पण आले. सगळं घेऊ.
हा राजवाडा. चला बघू यामध्ये.
बा तू जा.
चल.
यार हे मला भीती वाटते पहिलेच.
भीती वाटायला काय जुन्या काळात होती. ते काय इथे उजेड यासाठी चालते.
का
उजेड उजेड वरती पाहून चाल.
हो का? थांबावं
इथं बॅनर लावायला नव्हता पहिले.
आहे ना, आहे ना. ए तुला काय मजा वाटू लागली का इथं?
हे भुयार होते.
भुयार येते, मला भीती वाटायली आणि तुला मजा वाटायली.
भुयार भुयार.
ए मला भीती वाटते. चल.
चल.
काय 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 सुटू पाय दुखल घरी गेल्यावर. वा काय
सोडा.
जे जे सरडे येते तर असं काही आहे फोटो काढायला.
छोटूचा फोटो काढ. उभं राह इथं. काढ फोटो दोघांना काढ आमच्या.
टिंग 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 टिंग. अगो बाय गो, अगो बाय गो. राजमाता जिजाऊ जन्मस्थान.
पाय पड पाय.